किती वाजल्या? आठ वाजून गेल्या. काय करते ग?
आले आले आले.
आणखी आणखी चहा, आणखी आणखी.
आले आले, घेऊन आले, थांबा.
आ- आ- आलं घातलं का?
हो, घातलंय घातलंय.
ये बाप्पा, ये पटकन ये. ही लागेल माझ्या कोण तो काय बघ.
सारखं सारखं सकाळ उठल्यापासून चहा प्यायला टाकून दुकानात तर काय होईल?
तुला त्या दिवशी सांगितले साखर मी आणतोय, माझी मी हे करतो.
हा,
तुला काय असं होते ग?
किती वेळा चहा झाला सकाळ? झाला चार पाच वेळा चहा. एवढा चहा प्यायते दिवी जावा. आज लयच नटलाय हो, काय भानगड आहे? हा, गुलाबी शर्ट आणि येन चेन गळ्यात घातली.
अगं जुना शर्ट आहे, शर्टच घातला काय नटलो? त्या आवेल बी जुना घातला, काय घातलं या?
हा हा, चेन दिसतीय गळ्यात अजून सोन्याची.
चेन आहे. म- आता तुझ्या काय बँटेज घालून बसावा?
बेंटीस बेंटीस नव, आज खरंच आणायला जायचं या.
तो गुलाबी साडी घातली आहे म्हणून मी शर्ट गुलाबी घातला. आ-
हा, मी का बरं घातली माहिती आहे का तुम्हाला?
अजून काय काढलं मध्ये उच काढलं तुझं अजून?
तुम्ही रात्री झोपल्यावर मी कदम भाऊला फोन केलता माहिती आहे का? गपचीपच फोन केला. कदम भाऊ म्हणलं या मामाला घेऊन थोडं द्या आणि गंटन घेऊन जावा अर्धा तोळ्याचा. तुम्हाला माहित तर आहे का? तुम्ही झोपल्यावर आम्ही घेत का बरं
नको मला चहाच नको आहे, घालू ती तिकडे चहा. मला कॅन्सर झाला, मला चहाच प्यायची भूकच गेली.
नाही एवढं पैसे ते तुम्हाला गाडी पाहिजे ती.
तुला नंबर लोका तुला कोणी नंबर हे केला अजून? काय काय करायला पासवर्ड कोणी?
मला माहित आहे की मला तुमच्या बाबाचा नंबर माहित नसतो काय लॉक काढायचा तुम्हाला?
हाय आता एक मला हाय गळ्यात घंटा नाही गळ्यात.
नाही, अजिबात नाही. तुम्हाला पन्नास हजाराचा मोबाईल घेतला, त्या पोराला लाखाची गाडी घेतली, चेन तुम्हाला तोळ्या घेतली.
आता कामाला जाते पोरगं काढी नको त्याला.
मग आम्ही काय करत नाही काय? करत नाही का आम्ही काय?
तुला हाय खायला लागतो मला आणून देतो घरात बस की. अजून काय पाहिजे तुम्हाला?
हा, तर जरशी आम्ही मोठी लहानाची मोठी करायची, तुम्ही गाड्या घ्यायचा, मोबाईल घ्यायची, चेन करायची. तुम्हाला चांगली भारी भारीतली कपडं. काल हिड होती, कसलं केक झाला ती लगे पोरांनी सांगितलं का?
पोराने माझ्या केली तू मी नाही ती आणली, पोराने घेतली कपडे, मी नाही ती घेतली.
मग घेतली का नाही तुम्हाला सगळं? तुम्हाला तर आम्हाला काय पाहिजे का नको?
तो म्हणायचं मला एखादी साडी घे का घेत नव्हतं रे कोणी
हा, साड्या काय करत नाही ते मुलं काय साड्या ते मला आज अर्धा तोळा घंटनच पाहिजे.
अर्ध्या तोळ्याला.
हा, नाही तर मग मी येणार नाही हिडीला. तुम तुम्ही एकटं जावा जावा मग.
काय कुठं हाय बाहेर? ए काकवा, हिने काय लावलं माझ्या मागे बघ माझं मला बरं नाही मी पंचवीस कंट्रोल करा मग मागे लागले तू हाय का सुखाचं काम आहे का?
काय रे? काय म्हणते? अरे मग कर्जा की जा, तोळ्याचा कर्जा की जा. तुला कशी केली चैन तशी तिला कर्जा की तोळ्याचा गंठन.
आहे का त्याचं चहा प्यावा म्हणलं तोळ्या अर्ध्या तोळ्या सुरू म्हणते तो तोळ्यावर आणलं
हा मग काय होते? कुठे दहा पाच बायका आहे त्या, एक बघायला गेली तर
का लोक कशी धापा धापा जायची आई मारायला एकीला.
एक बायको एक लक्ष्मी घरात आहे. हा, भणी बाळा असते म्हणजे कसं केला ते एकट्या बायकोला तोळ्याचा गंठन करायला मी.
अगं अर्ध्या तोळ्याला म्हणते तो तोळ्यावर आणलं तुम्ही.
आणि त्या तोळ्याचा जा. आज पंचमी आहे, तिला पंचमी गिफ्ट देईल, तोळ्याचा गंठन घेऊन यायचा जा लवकर पटकन.
पैसे नाही माझ्याजवळ, माझ्याजवळ पैसे नाही टोकून का माझ्या मला बरं नाही माझं कोण करायला.
जावा सांगोला. पैसे जरी नसते जा घेऊन यायचं तोळ्याचा गंठन.
चांगलं आहे, अजून तू उद्या तू म्हणशील तिलाच केलं, मला काय केलं का अजून बरोबर.
अरे बाबा नको मला, तिलाच कर.
जाय आता दोन दोन पाटकी ना जाऊ ते क- काय म्हणा का मी आता पैसे नाही तर बघ.
हाय तर हाय तर चला. ते भाव काय सगळं देऊ नका म्हणले तर निम्म द्या म्हणले तर भाव.
माझ्याकडे काय पैसे नाही तर. हा, मग ती म्हशीच कुणाची पैसे मग शिकलेली?
मग शिकलेलं आहेत तर गेली मी त्याला.
हा, मग ती तेवढंच दे आणि तेवढ्यावर हे कर. मी घालू गावातून दूध घालून. आता चहा तुझ्या पायात गार झाला मला चहा गरम करून आता चहा ये. जा.
बरोबर आणते द्या.
आणि पाटकीला दोन दोन्ही लवकर आले तर मी जाणार आहे, येणार आहे बघ. हा, नाही माझं मला बरं नाही, मी लगेच येणार नाही, झोपणार आहे घेऊन.
बरं बरं बरं. हो हो हो.
डोक्याला ताप बिन काय आम्हाला काय तर काय तर करून आणि आला का तुम्ही?
हं, धरा चहा.
लवकर ये, लवकर आले तर नाही मी झोपणार आहे बघ.
नाही येते लगेच येते तुम्ही तुम्ही.
नाही पोर जाते दूध घालाय, माझ्या मला बरं नाही, मी झोपणार आहे. लवकर आली तर बरं आहे, दूध घेऊन जायचं आहे त्यांना ठेव.
हो या लगे लगे येते लगेच लगेच येते.
हा, दूध घालून तसं हलपाटकी ना मग आता सांगितली एकदा ऐकू आली मी का बाहेर आहे जा बरं इथनं हलपाटकी टकूर खाऊन बिन का माझं काय तर काय तर डोक्याला ताप बिन काय एक तर काय म्हणा हे धड नाही ते ह्यांचं काय तर काय तर काय तर मध्येच असते सासूनाचं.
अरे असू दे की कर्ज जात वळ्याचा घंटन सुना बाळा आल्या म्हणजे सुना घालतेल्या. माझी माळ केली म्हाताऱ्यानं तर ती घालते का नाही? तशा तुझ्या बा- सुना घालते कर्जा तोळ्याचा घंटन जा. आज पंचमी आहे, दे तिला गिफ्ट पंचमीची.
अगं पैसे नको का?
अरे कर्जा जा, सुना आल्या म्हणजे सुना घालतेल्या. माझी माळ आता ती घालते का नाही? हा
मग तू आता सुना देईल का पुन्हा ते सुनासनी?
देते मी कशी दिली तशी देईल किती. मी आता दिलेली माळ घातली का नाही तुला?
नाही पुन्हा दोन सुनाई मांडला काय झाले, बायको माझी मला दे आणि गणेश बायको माझी मला द्या.
अरे म्हणूनच तोळ्याचा कर दोघीला अर्धा अर्धा तोळ्याचा गंठन कर.
पुन्हा मारायला वे.
हा पुन्हा मोडायचा आणि दोघीला अर्ध्या अर्धा तोळ्याचं गंठन दोन करायचं आणि घालायचं.
अगं ते अर्ध्या तोळ्याला म्हणत होती तू आता आता ती तोळ्या गब असेल का ते तोळ्याच काढते आता ती.
म्हणून तोळ्याचा कर म्हणते, म्हणून तोळ्याचा कर म्हणते रे. कर जा तोळ्याचा कर म्हणजे अर्धा अर्धा तोळ्या.
चांगलं जावा टकोर थोडं दुखत होतं, आता लय दुखायला लागलं टकोर. जावा पिऊ द्या चहा, गार झाला आता. नाही का?
तुला खर्चाचं काम काढलं का डोकं दुखतं तुझं, टोचा सुद्धा जात नाही जीवाला आलं.
जा आता येतो टोचून बिचून आता जावा. बघा बरं आहे का आता हे केवढ्यात पडलं हे श्रावण महिन्यात जुळजुळ वाहतो या कसा दणका आता. आता जुळजुळ ना आता जुळजुळ पाणी यायला लागलं नाकातनं.